नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपण आलेलो आहे सांगली जिल्ह्यातील वाटेगाव गावामध्ये आणि अखंड महाराष्ट्राला ज्या बैलाने वेड लावलं होतं वेगाचा शेवट सप्तहिंद केसरी लक्ष्याच्या आज दावणीवरती आलेलो आहे. आज अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटना यांच्या वतीने आज महाराष्ट्र जीवनगौरव पुरस्कार आज लक्ष्याला देण्यात आलेला आहे. तर आपल्याला आज लक्ष्याकडे गेल्यानंतर न प्रचंड प्रमाणात गर्दी पाहायला भेटलेली आहे आणि खास म्हणजे लांब लांबून लोक आलेले. तर चला पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले.
सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले, कृपा करी तू.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, विठ्ठल ग्रुप पुण्यावरून आज अ, लक्षाचा सन्मान आहे. आज आज अ, महाराष्ट्र जीवन गौरव पुरस्कार आहे. आज तुम्ही खास पुण्यावरनं आज अ, लक्षाच्या गौरव पुरस्काराला हजर झाल्यात, तर काय सांगसान आज?
आता वेगाचा शेवट म्हणून ज्याचं नाव आहे लक्ष्या, हा देवच आहे बैलगाडी क्षेत्रातला सर्वांचा. आणि एक चार दिवसापूर्वीच मी येऊन गेलतो, भाऊंचा मला परत फोन आला, जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला, आपल्या लक्षाला यायला लागतंय. तेव्हा दोघं आम्ही पार्टनर वैभव आणि मी स्वतः आलोय. आनंद वाटतो एवढी सगळी गर्दी पाहून.
आज अ, अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पण सन्मान झालेला आहे.
त्याबद्दल तर खूप आनंद वाटतोय. पहिला पुरस्कार वेगाचा शेवट जो आहे त्याला दिलाय, त्याबद्दल खूप आनंद वाटतोय.
लक्षाला तुम्ही कधी पाहताना बघितलं होतं का तुमच्या याच्यामध्ये?
नाही, लक्षाला तर पळताना मी स्वतः नाही पाहिलं, पण त्याचा व्हिडिओ पाहिला ना, तसं अंतर कोणच नाही टाकू शकत आजच.
हम्म. किती आहे पुणे ते अ, हे अंतर अ, वाटेगाव?
ते तीनशे अडीचशे तीनशे किलोमीटर आहे. फक्त लक्षाच्या प्रेमापोटी आलोय. आणि मी तर स्वतः चार बैलातच पळवतोय बैल, पण आज फक्त लक्षाचं अंतर पाहून त्यासाठी एवढं लांब आलोय.
आज अ, भरपूर अशी गर्दी आहे, लक्षाचे फॅनवर फॅन फॉलोअर्स पण आलेले, लांब लांबून आलेले. तर काय सांगसान आजची गर्दी कशी वाटली काय?
हा बघ, त्याच्या नावातच वेगाचा शेवट आहे ना, त्यामुळेच सगळी गर्दी इथं आलेली. त्याच्या पुढे काय बोलणार आपण?
आयुष शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगसान आज अ, तुम्ही वाटेगावला आलाय, लक्षाच्या भेटीला आलायत आणि तुम्ही बघितलं असं भरपूर अशी अ, सभेमध्ये ज्या ज्यांनी त्यांनी आपले विचार मांडलेत नाही का, तर तिथं असं सांगितलं होतं की लक्षाची खरेदी सहा हजार तीनशे रुपयाला झालेली होती आणि आपण बघतो लक्षाची खरेदी सहा हजार तीनशे आणि देव bakasur सहा हजार तीनशे या नावानेच पळतो, म्हणजे bakasur सहा हजार तीनशे नाही का, असंच अं, त्यांनी अं, तिथं सांगितलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि हा एक योग आहे नाही का, तर काय सांगसान आज?
हा खूप मोठा दुर्मिळ मो- योग या ठिकाणी घडून आलेला आहे आणि आज या वाटेगावला एक अ, देवस्थानचं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आम्ही एवढ्या लांबून आज साडेचारशे पाचशे किलोमीटर अंतरावरून या ठिकाणी अ, आम्ही लक्षाला भेटण्यासाठी आलो की नेमकी आ- आपल्याला फक्त आम्ही फक्त बैल पळता पाहिला होता, म्हणजे शूटिंग पाहिली होती, बैलाला समोर पळता पाहिला नव्हता आणि इच्छा होती की ब- ब- लक्षाला एकदा समोर पाहायचं आणि त्यासाठी आज आवर्जून एवढं लांब आलोय आम्ही.
कोण कोण आलेले आज? प- पिंपरीवरनं आलेत आणि कोण कोण आले तुम्ही आज?
अ, आज या ठिकाणी अ, पिंपरी चिंचवड विठ्ठल ग्रुप बैलगाडा संघटनेचे अ, संस्थापक अध्यक्ष अ, पैलवान अजिंक्य भाऊ कुदळे आणि पैलवान वैभव भाऊ हरपुड या ठिकाणी अ, आम्ही या ठिकाणी आलेलो आमच्या संघटनेसोबत.
काय वाटलं तुम्ही देवलक्षाचं दर्शन घेतलं तिथं, काय वाटलं आज गर्दी बिर्दी पाहून काय वाटलं?
पायाभरणी.
आज या ठिकाणी जे लोकांची जमलेली गर्दी, ही गर्दी पाहून निश्चितच एवढं लांब आल्याचं आम्हाला समाधान वाटलं आणि बैलाला दर्शन दर्शन घेतल्यानंतर, आपल्या नंदीचं दर्शन घेतल्यानंतर थोडंसं मनाला एक प्रकारची शांती भेटली आम्हाला.
आदेव नमस्कार.
नमस्ते.
आज अ, लक्ष्याच्या भेटीला आलेले आहे तुम्ही आणि आज आपण बघतो अखंड महाराष्ट्रातनं आज अ, लक्ष्याच्या भेटीला लक्ष्याचे फॅन फॉलोअर्स आलेले. आज अ, महाराष्ट्र जीवन गौरव पुरस्कार आज जाहीर झालेला आहे आणि तुम्ही पण एक चांगलं भाषण केलेलं, त्याच्यामध्ये नकळत डोळ्यात पाणी आल्यागत झालं. अक्षर अक्षरशः लक्ष्याच्या जुन्या आठवणी तुम्ही त्यामधून तुम्ही सांगितलेलं आहे, काय सांगसान आज?
अ, सर्वप्रथम अ, तुम्ही एवढा वेळात वेळ काढून आज म्हणजे लक्ष्याला भेट दिली, ते तुमचं प्रेम आहे आणि अ, इतरही सगळ्या गोष्टी त्याच्याबद्दल जाणून घेतल्या, त्याबद्दल तुमचं मोठा लक्ष्या ग्रुप वाटेगाव बदलापूर आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना, मी स्वतः सातारावाला आद्या सर्वप्रथम तुमचा आभार मानतो की तुम्ही एवढ्या लांब म्हणजे पुण्यातनं एवढ्या लांब आलाय त्या भेटीसाठी. अ, सर्वप्रथम सांगायचं म्हटलं तर ही जी प्रतिमा तुम्ही बघताय ही अ, सर्जाची आहे, म्हणजे मोठ्या लक्ष्याचा एक भाव म्हणून आपण त्याला सख्या भावासारखा मोठ्या लक्ष्याचा रोल ह्या बैलानं प्ले केला. भाऊंच्या नंतर काही अ, काळापूर्वी याला देवाज्ञा झाली. अ, हा कसा भाव म्हणावा लागेल मोठ्या लक्ष्याचा, तर तिथपर्यंत ती उपाधी मी देतो, कारण लक्ष्याच्या नंतर भाऊंच्या दावणीला सगळ्यात जास्त गुलाल आणणारा बैल आहे. कंटिन्यू भाऊंचं नाव ह्या मोठ्या लक्ष्या ग्रुप वाटेगावचं नाव ह्या बैलानं गुलाला ठेवलं, म्हणजे कंटिन्यू पेडगावसारख्या एवढ्या मोठ्या सीमीत सुद्धा बैल सेमी पास करून अ, गुलालाचा मानकरी ठरला. त्यावेळेस पेडगाव हिंदकेसरीचा मान लक्ष्याच्या दावणीत पुन्हा एकदा आला. पुसेगाव हिंदकेसरीचा, पेडगाव हिंदकेसरीचा मान पुन्हा एकदा ह्या बैलाच्या माध्यमातून लक्ष्याच्या दावणीत आला. त्या हे आमचं एक भाग्य म्हणजे की ह्या बैलासोबत ह्या बैलाचा सहवास मला लाभला. आणि लक्ष्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर पहिल्यापासून म्हणजे लहानपणापासून आम्ही जसा माझा जन्म झाला, आमच्या घरी बैलगाडी क्षेत्राची परंपरा आमच्या आजोबांपासून आहे. मग जसं आम्हाला कळायचं बारक्या पोराला जसे घरातली रामायण महाभारत ह्या ज्या सगळ्या गोष्टी सांगायच्या, तशा आम्हाला आमच्या आजी आजोबा लक्ष्याचा इतिहास सांगायचे, मोठ्या लक्ष्याचा छोट्या लक्ष्याचा, की बाबा ही गाडी पळते, आणि त्यावेळेस ती गाडी कंटिन्यू पळायची. तुम्ही चौकात असं बघा, वयस्कर माणसं पहिले पाराव बसायची, ती पाराव बसलेल्या लोकांच्या सुद्धा ती चर्चा चालायची की आज गाडी अशी आहे, आज गाडी पळणार आहे. आणि त्यावेळेस काय एवढं म्हणजे प्रसार माध्यम फोन बिन नव्हतं, असे उडत उडत कुणाला तरी खबर अशी याची कोण एखादं आलं बैलगाडीत नाही याच्यातनं तर भाऊंच्याकडनं ती कळायचं की बाबा बैल आज पळणार आहे ह्या ह्या मैदानात. मग माणसांची एवढी गर्दी असायची ना, म्हातारा माणूस ह्या गाडीला हात कर, त्या गाडीला हात कर, काय काय गाडी अशी करून जायची. पहिले काय एवढी वाहन नव्हती, म्हणजे गाडी बैलाची शर्यत खास बघण्यासाठी. अजून एक तुम्हाला लक्ष्याचा किस्सा सांगतो की काल एक काल परवा एक व्हिडिओला लक्ष्याच्या कमेंट आली की बैलाचा आता वय झालंय, बैल एवढा थकलाय की त्या बैलाचे व्यसन तुम्ही दोऱ्या काढून जरा बैल मोकळा करून ठेवा. तर तसं सुद्धा भाऊंनी आपल्या सगळ्या सहकार्यांनी केलं होतं, पण बैल बसून पूर्ण राऊंड असा गोल फिरत होता आणि मारत होता. म्हणजे बैलाला अजून पण एवढी ताकद आहे की बैल आताही पाच दहा माणसं अशी जाग्या उडवू शकतो, एवढी ताकद आहे बैलात अजूनही. त्याच्यामुळं जे आणि म्हणजे पहिलं जे व्हायरल होतंय, आता जे लोक म्हणतात की ते संदुरी काढा, त्याच्याबद्दल त्यांना माझी एक विनंती आहे की बैलाच्या आत्ता पण बैलात भरपूर ताकद आहे आणि खरं त्याच्याविषयी बोलायला म्हणजे शब्दच नाहीत. त्याची तेवढी कारकीर्द आहे ते आपण आता बरेच लोक म्हणतात की आमचा एवढा पळतो तेवढा पळतो, मला वाईट नाही म्हणायचं कुणाला, पण ती जर गाडी आत्ता जर पळत असती हा या दोन हजार पंचवीसला तर सोडूनच बोलायचं आपण, दोन नंबराच्या खालनं सगळ्यांनी बोलला बोलायला पाहिजे होतं. जसं की मगाशी तात्यांनी सांगितलं की ती गाडी खालनं सुटून आली होती. लक्षाच्या गाडी मी पळताना बघितलेलं आहे स्वतःच्या डोळ्यानं. ती गाडी असं वाटलं होतं की ती गाडी म्हणजे एकच गाडी फेरा आहे त्या गाडीचा, आणि आपल्याला तेवढं काय एवढं नॉलेज नव्हतं पहिलं बैलगाडी क्षेत्रात की कशी गाड्या पळतात किंवा गट पळतात, एवढ्या गाड्या सात गाड्या आठ गाड्या पळतात. ती एकच गाडी एवढी पळत होती, सुट्टीपासून त्या गाडीला तीन चार छकड्याचं अंतर होतं आणि वर ती गाडी पूर्ण फिरून आली. नंबरवाला त्या जिथं लक्षाची गाडी येऊन थांबणार आहे तिथंच नंबर नंबरवाला उभा होता. म्हणजे एवढं लोकांना कन्फर्म माहीत असायचं की हीच गाडी लागणार आहे. आणि बराच तसा इतिहास आहे लक्षाचा. असं मी खरं भैयांना एक रिक्वेस्ट करीन की एखादा भले मोठा चित्रपट नाही पण एखादा लघुपट किंवा एखादी वेब सिरीज लक्षाच्या ह्याच्यावर आता सुद्धा तुम्ही करा, कारण का माहिती आहे का ती एक आठवण राहील तुमच्या माध्यमातून, तुमचं आज ते माध्यम आहे, तुमच्या माध्यमातून ती आठवण राहील. एखादा लघुपट एखादी शॉर्ट फिल्म जर लक्षाच्या नावाने जर करता आली तर तुम्हाला जे काय सहकार्य लागेल, तसा दिसणारा बैल किंवा तसं दिसणारा जाकी जे काय तुमची कॅरेक्टर्स असतील त्याला जी काय मदत लागेल ते आम्ही करू. पण आमची एक विनंती आहे की ते एक गोष्ट लक्षासाठी व्हावी की त्याचा एक तो विक्रम आज यूट्यूब भरपूर ठिकाणी यूट्यूब बघितलं जातं, तर त्या यूट्यूबमध्ये ते एक त्याचे एक अनमोल साठा त्याचा राहावा लक्षाचा, असं तुम्ही करावं ही विनंती
थोडंसं आम्हाला ते थोडं भाषण ऐकून दाखवा ना मागाशी तुम्ही ते.
आहे. ते ॲक्च्युअलमध्ये मी ते वाचून दाखवलं होतं, ते मला पण एवढं काय पाठ नाही.
असं
आणि खरं सांगतो तुम्हाला आज त्या त्याच्याबद्दल पण त्या जे सन्मानपत्र आहे, सन्मानपत्र जे वाचलं त्याच्याबद्दल एक थोडंसं सांगतो. मी महाराष्ट्रात सलग तीन वर्ष म्हणजे वक्तृत्व स्पर्धेत महाराष्ट्रात पहिला होतो, पण त्यावेळेस दोन दोन तीन तीन लाख माणसाची स्टेजवर पुढे असायची आमची शाळेतले विद्यार्थी विद्यार्थी, पण कधी मी घाबरलो नव्हतो. पण मी आज ते वाचताना माझा हातपाय पूर्ण कापत होतो, हात सुद्धा कापत होतो. मी लाईव्ह आता लाईव्हला ते सगळं दिसतंय तुम्ही बघा, कारण काय माहिती आहे का एक त्याचं महात्म्यच तेवढं असेल म्हणावं. आणि मी खरं म्हणतो की माझी आज मला तेवढं लायक समजलं सगळ्यांनी, आज आज मी कुठंतरी लायकीचं झालो की लक्षाचं ते पत्र वाचले, आज बैलगाडी क्षेत्रात माझं येण्याचं सार्थक झालं हे मी म्हणतो.
मगाशी पण अं, बरेच जण तिथं म्हणले की आता आपला जो देव बकासूर पळतो सहा हजार तीनशे या नावाने पळतो त्रेसष्ट डबल झिरो आणि अं, तुम्ही बघितलं असाल की लक्षाची जी खरेदी झाली ती पण सहा हजार तीनशे रुपये.
हा हा
तर काय योग कसा?
कुठंतरी आता म्हणजे हे कुठंतरी साम्य ना, हा योगायोग म्हणावा लागेल. आणि असे बरेच योगायोग आहेत बैलगाडी क्षेत्रात. आणि जसं की आता बघा जेवढं लक्षाला प्रेम होतं त्या काळी, पण ते कुठं व्हायरल नाही झालं, म्हणजे बाहेर नव्हतं कुठं लोकांनी दाखवलं की किती लक्षाला प्रेम आहे. तसं आज बकासूरला जे आपल्या प्रेम मिळतंय हे कुठंतरी ह्या प्रेमाचं साम्य आहे. आणि आज लक्षानं जी त्याचं नाव जे चर्चेत ठेवलं तसं कुठंतरी ठेवण्याचा तो एक हे आहे, म्हणजे एक परंपरा ही आपल्याला बघा. जसं की आपण म्हणतो की बैलगाडी क्षेत्र हा एक समुद्र आहे, ह्या समुद्रात असंख्य मासे येणार, पण प्रत्येकाला ह्या समुद्राचं पावित्र्य किंवा हे प्रत्येकाला समुद्र जपून ठेवायचं आहे. जसं लक्ष्यानं एक नाव जपलं, लक्ष्याच्या आधी काही नंदींनी नाव जपलं, तसं आपल्याला इथनं पुढेही जपत राहायचं आहे. जसे बरेच आता फॅन फॉलोइंग वगैरे, मला तुमच्या माध्यमातून ही गोष्ट सांगायचीच आहे, बरीच फॅन फॉलोइंग वगैरे आता बघा म्हणजे साम्य जुळवतात की हेची बरोबरी होणार नाही, त्याची बरोबरी होणार नाही, ह्यो बाप आहे तो बाप आहे, असं नाही म्हणलं पाहिजे. प्रत्येक नंदी हा त्याच्या त्याच्या कर्तृत्वावर, भलेही त्याचा एक गुलाल असू द्या, तो त्याच्या त्याच्या कर्तृत्वावर खूप मोठा आहे. आज प्रत्येकानं ते पावित्र्य जपलं पाहिजे बैलगाडी क्षेत्रातलं. जसं लक्ष्यानं इथंपर्यंत ही शर्यत आणून ठेवली, आपल्याला इथनं पुढे न्यायची आहे. हे लक्ष्याचा एक आदर्श आहे. लक्ष्या जर आज बोलत असता, समजा जर तो एक माणूस रूपी असता, तर त्याने हेच सांगितलं असतं की बाबांनो मी माझ्या कारकिर्दीत हे इथपर्यंत आणून ठेवले, तिथनं पुढे तुम्हाला जपायचं आहे ते. भलेही माझे तुमच्या सगळ्या म्हणजे शौकीन मित्रांना विनंती आहे, जर ही तुम्हाला जपाय जमत नसलं तर हे इथंच ठेवा, इथनं मागं ते जायला नको. तसं बकासूरनं ही परंपरा इथनं पुढं ठेवल्या, त्याच्या पुढे अजून कुणीतरी ठेवावी, त्याच्या पुढे अजून कुणीतरी ठेवावी, आणि कालांतराने ही परंपरा आहे, ही परंपरा भविष्यात ज्यावेळेस जागतिकीकरण होईल, अजून जग अपडेट होईल, आताची पोरं किती अपडेट झाली ह्याच्यापेक्षा अजून अपडेट होईल, पण हे कुठेतरी कमी होत जाईल. हे आपल्याला कमी नाही करायचं आहे, कुठेतरी आपल्याला जागतिक लेवलचा हा खेळ करायचा आहे. त्याच्याबद्दल संघटना अगदी सक्रिय आहे. संघटनेचे नियम सगळ्यांनी आत्मसात करून, सगळ्यांना सहकार्य करून, बाकी सगळ्या गोष्टींना सहकार्य करून, सगळ्या नंदींना, सगळ्या गाडा मालकांना, तुमच्या सगळ्या शौकीनांना तेवढंच प्रेम द्यावं ही सगळ्यांना विनंती आहे.
धन्यवाद.